आम्ही सगळे रात्रीचे साडेतीन वाजता आता विहिरीत किती पाणी पोचलंय ते पाहायला चाललोय किती आलंय ते पाहायला चाललोय टॉच वगैरे घेतल्यात ना रे वोगे। वोगे। गेले ना एक मिनट आपण चाललोय आता श्रमदान करायला पाणी कधी आहे नाम आहेत आयुष्यात बाकी काय काम नसतील ना एक गोष्ट करायची कधीपासून वीर खोदतो आपण सकाळपासून खोदतोय आणि फायनली थोडं पाणी लागलं ना दिस इज बेस्ट experience, बेस्ट फिलिंग एरीत पाणी मिळणं ही इतकी मोठी गोष्ट आहे ना आजच्या काळात स्वतःचा पाणी असणं स्वतःची जमीन आणि स्वतःपुरती थोडासा जंगल असणं हाच आयुष्य अजून काय म्हणतो